श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह आता शिगेला पोहोचला आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमानंतर राष्ट्रपतींच्या उपस्थितीत पार पडणारा ॲट होम हा एक अत्यंत प्रतिष्ठित सोहळा मानला जातो. ॲट होम स्वागत समारंभासाठी महाराष्ट्रातील पाच मान्यवरांची निवड करण्यात आली आहे. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण या मान्यवरांच्या सामाजिक कार्याची माहिती जाणून घेऊया. श्रोते हो, प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमानंतर राष्ट्रपतींच्या उपस्थितीत पार पडणारा ॲट होम हा एक अत्यंत प्रतिष्ठित सोहळा मानला जातो. या सोहळ्याची परंपरा एकोणीसशे पन्नासमध्ये भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनापासून सुरू झाली. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी पहिल्यांदा या मेजवानीचं आयोजन केलं होतं. मात्र गेल्या काही वर्षात या सोहळ्याचं स्वरूप अगदी लोकशाहीभिमुख करण्यात आलं आहे. आता यात समाजातील तळागाळातील लोकसेवक, विशेषतः पद्म पुरस्कार विजेते आणि उल्लेखनीय कामगिरी करणारे सामान्य नागरिक यांनाही आमंत्रित केलं जातं. विशेष म्हणजे दरवर्षी महाराष्ट्रातील तीन ते चार जणांचा यामध्ये समावेश असतो. यंदाही ॲट होम स्वागत समारंभासाठी निवडण्यात आलेल्या मान्यवरांमध्ये महाराष्ट्रातील पाच मान्यवरांचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील सगुणाबागचे संस्थापक चंद्रशेखर भडसावळे, नांदेडचे सर्पदंश तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पुंडे, जळगावचे अरविंद गुलाब चौधरी, MUMBAI चे स्टार्टअप उद्योजक आकाश शहा आणि जालना जिल्ह्यातील धांडेगावचे शेतकरी बळीराम भाऊराव लहाने यांना विशेष निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. कृषीरत्न चंद्रशेखर हरी भडसावळे यांच्या शेती, नैसर्गिक शेती, शून्य नांगरणी तंत्र, जलसंवर्धन, कृषी पर्यटन आणि ग्रामीण विकास या क्षेत्रामधील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेण्यात आली आहे. या निमित्ताने कृषीरत्न चंद्रशेखर हरी भडसावळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आमची जी शेती आहे ती नाविन्यपूर्ण शेती आहे. नाविन्यपूर्ण शेतीमध्ये कृषी पर्यटन, नंतर सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक, आणखीन हे जे सगळे वेगवेगळे प्रकल्प आहेत, हे प्रकल्प सगुणा बागेमध्ये आम्ही राबवले की जे प्रकल्प आम शेतकऱ्यांना खूप उपयोगी आहेत. या सगळ्या गेल्या पन्नास वर्षाच्या कामाची मला असं वाटतं राष्ट्रपतींचं जे कार्यालय आहे त्यांनी नोंद घेतली आणि परवा तीन दिवसापूर्वी अचानकच आम्हाला त्यांचा म्हणजे नवी MUMBAI च्या पोस्ट ऑफिसचा फोन आला की राष्ट्रपतींच्याकडून तुमच्यासाठी काहीतरी महत्वाचं पत्र आलंय की जे आम्ही स्वतः तुम्हाला घेऊन येतोय. आणि मला खूपच आश्चर्य वाटलं, अतिशय छान असा सुखद आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा ते पत्र पाहिलं की राष्ट्रपतींनी सव्वीस जानेवारीला एका शेतकऱ्याला की जिथे नेरळ स्टेशन पासून पुढे सुद्धा एक पाच किलोमीटर आमच्या शेतापर्यंत पोचायला वेळ लागतो. अशा ठिकाणी हे आमंत्रण आम्हाला अचानकपणे यावं याचा खूपच छान असं सुखद आश्चर्याचा धक्का बसला. हा एक विशेष वेगळा बदल मला जाणवतोय. म्हणजे आता हे जे गेले पाच सहा वर्ष दोन हजार चौदा पासूनचं असलेलं नवीन सरकार आहे, त्या नवीन सरकारचं ही एक कार्यपद्धती आहे की अगदी शेवटातला शेवटचा माणूस जो देशासाठी काहीतरी काम करतोय, जो पुढे प्रकाश झोतात आलेला नाही, त्याला शोधून काढायचं आणि त्याला पुढे प्रकाश झोतामध्ये घेऊन यायचं, त्याचं काम दाखवायचं आणि ते काम पुढे देशासाठी वाढवता येईल का, हा जो प्रयत्न आहे हा एक वेगळा बदल आहे. आम्ही जे काम करतो आहोत म्हणजे आमची टीम सगुणा रुरल फाउंडेशन, ते एक नवीन पद्धतीचं आम्ही शेतीचं तंत्र शोधून काढलेलं आहे ज्याचं नाव S R T, Saguna regenerative तंत्र. एस आर टी ह्या तंत्रामध्ये जमीन परत परत नांगरायची नाही, परत परत उखळायची नाही किंवा भात शेतीमध्ये चिखलणी करायची नाही, लावणी करायची नाही किंवा खुरपायचं नाही, कोळपायचं नाही, भर द्यायची नाही. अशा प्रकारे जमिनीमध्ये मशागतीचं कोणतंही काम न करता आपण शेती पिकवू शकतो. हा एक खरं तर पन्नास साठ सत्तर वर्षापूर्वी नवीन जन्मलेला विचार आहे, परंतु तो विचार फक्त गहू, सोयाबीन आणि मका या तीनच पिकांसाठी लागू होता. भात शेतीसाठी मात्र हे तंत्र विकसित होणं हे सगुणा बागेचं भाग्य ठरलं. मग भाताच्या शेतीनंतर आता हे तंत्र खूप मग ते पुढे विदर्भ मराठवाड्यामध्ये गेलं, तिथे कापूस, भुईमूग, मका, सोयाबीन अशा सगळ्या वेगवेगळ्या पिकांसाठी ते लोक वापरायला लागले. आणि आता मात्र ते MAHARASHTRA भर आणि MAHARASHTRA च्या वेशी सुद्धा पार करून बिहार, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा या सगळ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये पसरलंय. तर असं हे जे तंत्र आहे एस आर टी, हे फार उपयोगी असं तंत्र आहे. या तंत्रामुळे शेतकरी आनंदी होतो, जमीन भूमाता सशक्त होते आणि भूमाता सशक्त झाली की सगळ्या गोष्टी आपोआप कमी खर्चामध्ये जास्त विषमुक्त, जास्त पौष्टिक दर्जाचं असं अन्न निर्मिती तयार होते. असं हे जे तंत्र आहे हे तंत्र फार महत्वाचं आहे. शेतकऱ्यांनी त्याचा ताबडतोबीने अभ्यास करायला पाहिजे. लवकरात लवकर ते तंत्र सगळ्यांनी वापरायला सुरुवात करायला पाहिजे. हे कुठे कळू शकेल आपल्याला, तर नुसतं तुम्ही आपल्या मोबाईलवर एस आर टी शेतीशास्त्र किंवा एस आर टी ॲग्रिकल्चर असं जर लिहिलं तर शेतकऱ्यांना ह्याची विपुल माहिती मिळते आणि ही सगळी माहिती घेऊन शेतकऱ्यांनी त्यांचे प्रयत्न सुरू करावेत. आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत आणि हे तंत्र आम्ही आता हळूहळू सगळ्याभर पसरत आहे, तेव्हा कोणीही आता मागे राहू नये. सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या परीने हे तंत्र माझ्याच शेतामध्ये कसं येईल याच्यासाठी प्रयत्न सुरू करायला हवेत.
श्रोतेहो, वैद्यकीय क्षेत्रातील मानवतावादी कार्याबद्दल नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथील विख्यात तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पुंडे यांना देखील प्रतिष्ठित ॲट होम समारंभाचे विशेष निमंत्रण देण्यात आले आहे. शहरात करिअरच्या मोठ्या संधी उपलब्ध असतानाही त्यांनी जाणीवपूर्वक अतिमागास आणि डोंगराळ अशा मुखेड भागाची रुग्णसेवेसाठी निवड केली. गेल्या अडतीस वर्षांपासून त्यांनी सर्पदंशांवरील उपचारात क्रांती घडवून आणली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुखेड परिसरात सर्पदंशामुळे होणारा पंचवीस टक्के मृत्यूदर आज डॉक्टर पुंडे यांच्या शास्त्रीय उपचार पद्धतीमुळे शून्य टक्क्यांवर आला आहे. त्यांच्या या कार्याची जागतिक आरोग्य संघटनेनं दखल घेऊन त्यांची निवड राष्ट्रीय सर्पदंश मार्गदर्शन समितीमध्ये केली आहे. सर्पदंश झालेल्या शेकडो लोकांना यांनी जीवनदान दिलं आहे. डॉक्टर पुंडे नांदेडचेच नाही तर अवघ्या MAHARASHTRA चे भूषण आहेत. ऐकूया प्रतिष्ठित ॲट होम समारंभाचं निमंत्रण मिळाल्यानंतर डॉक्टर दिलीप पुंडे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
या भागात सर्पदंशाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि जवळपास दहा हजार सर्पदंश रुग्णांना उपचार करण्याची संधी मला मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एम डी झाल्यानंतर मी इथं आलो. इथला मृत्यूदर अंदाजे पंचवीस टक्के होता. आज तो आम्ही शून्यावर आणू शकलो. सर्पदंश हा शेतकरी शेतमजुरांचा कालमर्यादित अपघात आहे. पण या कार्यात माझी पत्नी सौ माला पुंडे, माझे दिवंगत आई वडील, माझे गुरुजन, पुंडे हॉस्पिटलचे कर्मचारी आणि मला सेवेची संधी देणारे माझे सर्व रुग्ण, या सर्वांना मी याचं श्रेय देईल. आणि या कार्याची दखल घेतल्याबद्दल मी भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू, राष्ट्रपती भवन आणि केंद्रीय महासंचालक आरोग्य सेवा यांना मी धन्यवाद देतो. आणि मला असं वाटतं की गोरगरीब सर्पदंश रुग्णांच्या वेदनेची संवेदना निश्चितच राष्ट्रपती भवनात पोहोचली असं मला वाटतं. यामुळे मला अत्यानंद झाला आहे. साधारण आपल्या देशामध्ये एक ते दीड लाख रुग्ण दरवर्षी सर्पदंशानं मरतात आणि सत्तावीस ते तीस लाख लोकांना दंश होतो आणि देशामध्ये एक ते दीड लाख मरतात आणि जगामध्ये सर्वात जास्त रुग्ण भारतात मरतात आणि MAHARASHTRA तही खूप मरतात. हा आमचा जो भाग आहे हा ग्रामीण डोंगराळ आहे. मी MAHARASHTRA, तेलंगणा आणि कर्नाटक यांच्या सीमावर्ती भागात असल्यामुळे मी तिन्ही राज्याच्या रुग्णांना सेवा देतो. आता या भागातली परिस्थिती बदललेली आहे. आम्ही जवळपास जनजागरण करतो, पाच लाख लोकांचं जनजागरण, पुन्हा गावोगाव जाऊन आम्ही रुग्णांना बऱ्याच गोष्टी शिकवतो, हॉस्पिटलमध्ये करतो. अवेअरनेस वाढला आहे, वाहतूक सेवा वाढलेली आहे आणि त्यामुळं रुग्ण दवाखान्यात येतात आणि आधुनिक उपचार पद्धतीमुळे आता मृत्यूचं प्रमाण खूप कमी झालं आणि मागील दोन वर्षापासून माझं हॉस्पिटल आणि या भागातला मृत्यूदर शून्य आहे.
श्रोते हो, ॲट होम सोहळ्यात सहभागी होण्याचं विशेष निमंत्रण जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील अरविंद गुलाब चौधरी यांनाही मिळालं आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊन आपलं हक्काचं घर मिळवणाऱ्या यशस्वी लाभार्थ्यांचं प्रतिनिधित्व ते या सोहळ्यात करणार आहेत. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजना सर्वसामान्यांच्या जीवनात कसा बदल करत असल्याचं ते उदाहरण ठरले आहेत. श्रोतेहो, विकसित भारत युवा नेते संवाद दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित राष्ट्रीय स्पर्धेचे विजेते आकाश पंकित शहा यांना देखील ॲट होम रिसेप्शनचे निमंत्रण मिळालं आहे. आकाश शहा यांनी भविष्यासाठी पायाभूत सुविधांची उभारणी, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर देशाच्या भविष्यातील पायाभूत सुविधांबाबत सखोल आणि दूरदृष्टीपूर्ण मांडणी केली. त्यांच्या या सादरीकरणातील कल्पना आणि दृष्टिकोनाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष कौतुक केले आहे. ॲट होम रिसेप्शनचे निमंत्रण मिळणे हा मोठा सन्मान असल्याची प्रतिक्रिया आकाश शहा यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रपती भवनातून आलेले आमंत्रण हा माझ्या आयुष्यातील अत्यंत अभिमानाचा आणि प्रेरणादायी क्षण आहे. देशाच्या सर्वोच्च घटनात्मक संस्थेकडून अशी मान्यता मिळणं हे केवळ वैयक्तिक उपलब्धी नाही, तर देशासाठी केलेल्या कार्याची पावती आहे. राष्ट्रपती भवन हे केवळ एक वास्तू नसून ते आपल्या लोकशाही मूल्यांचं, संविधानाचं आणि राष्ट्रसेवेचं प्रतीक आहे. त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी माझ्यासाठी मोठ्या जबाबदारीची जाणीव करून देणारी आहे. हे आमंत्रण मला का मिळालं याचं उत्तर माझ्या आतापर्यंतच्या प्रवासात दडलेलं आहे. मला विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग या राष्ट्रीय पातळीवरील उपक्रमात विजेता होण्याचा मान मिळाला. या संवाद मंचावर मला भारताच्या भविष्यासंदर्भात माझे विचार आणि धोरणात्मक सूचनांचं सविस्तर मांडणी करण्याची संधी मिळाली. या प्रवासातील सर्वात अभिमानाचा क्षण म्हणजे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्यासमोर थेट सादरीकरण करण्याची मिळालेली संधी. देशाच्या विकासाविषयी, तरुण नेतृत्वाविषयी आणि दीर्घकालीन दृष्टिकोनाविषयी पंतप्रधानांसोबत संवाद साधणं हे माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात राहील असा अनुभव आहे. या संधीबद्दल मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचा मनपूर्वक आभार मानतो. तसेच तरुणांचा व्यासपीठ देणाऱ्या आणि त्यांच्या क्षमतेवर विश्वास ठेवणाऱ्या माननीय केंद्रीय मंत्री श्री मनसुख मांडवियाजी यांचेही मी विशेष आभार व्यक्त करतो. माझं कार्य केवळ वैयक्तिक प्रगतीपुरतं मर्यादित न राहता समाजासाठी उपयुक्त ठरेल, पर्यावरणपूरक विकासाला चालना देईल आणि तरुणांना नेतृत्वासाठी प्रेरित करेल यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आलो आहे. शाश्वत बांधकाम, हरित विकास, तरुणांचा सक्रिय सहभाग आणि राष्ट्र उभारण्यातील त्यांची भूमिका या विषयांवर मी विद्यार्थी दशेपासून काम करत आहे. हीच मूल्य आणि हा सातत्यपूर्ण प्रयत्न या आमंत्रणामागचं मुख्य कारण असल्याचं मला वाटतं. राष्ट्रपती भवनाचं आमंत्रण हे माझ्यासाठी एका टप्प्यावरचं यश नसून पुढील वाटचालीसाठीची जबाबदारी आहे. या संधीमुळे मला अधिक जबाबदारीने, अधिक देशाभिमानाने आणि अधिक सकारात्मक दृष्टिकोनाने काम करत राहण्याची प्रेरणा मिळते. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की विकसित भारत ही केवळ संकल्पना नाही, ती आपली सामूहिक जबाबदारी आहे.
नवी दिल्ली इथं होणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्यातील धांडेगावचे शेतकरी बळीराम भाऊराव लहाने यांना राष्ट्रपती भवनाकडून विशेष निमंत्रण मिळालं आहे.
पंतप्रधान कुसुम सोलार योजनेचे लाभार्थी म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत मिळालेल्या सौर पंपामुळे रात्री शेतात जाण्याची गरज संपली असून दिवसा शेतीसाठी पाण्याचं योग्य नियोजन करता येत असल्याचं बळीराम लहाने यांनी सांगितलं.
प्रजासत्ताक दिनानिमित्त माझा सत्कार राष्ट्रपतीच्या हस्ते होणार आहे. माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांचा मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांच्या योजनेअंतर्गत सोलार पंपची स्कीम आली. कारण की त्यांची योजना नसती आली तर आज मला हा दिवस बघायला भेटला नसता. शेतात खूप अडचण वगैरे यायची, लाईट टाइमवर मिळत नसत. हरेक शेतकऱ्याची अडचण त्यांनी आज समजून घेतली आणि जी मागेल त्याला योजना, पीएम कुसुम योजना, हरेक योजनेअंतर्गत ते हरेक वगैरे राबवत आहे. तर मी खूप त्यांचा आभारी आहे. तर हरेक शेतकऱ्यासाठी ती यशस्वी योजना ठरली असे माझं मत आहे. कारण की हरेक शेतकऱ्याला जी रात्रीची वगैरे परेशानी होत होती, पाणी वगैरे देताना हरेक अडचणी येत होत्या, तर आज खूप त्या गोष्टीतून आज हरेक त्या पाण्याच्या अडचणीतून हरेक शेतकरी मुक्त झाला आहे. कारण की तुम्हाला रात्री पाणी द्यायला जायची गरज नाही, दिवसात तुमचा सोलार पंप चालतो. जेव्हापासून माझ्या शेतात सोलार बस पिकामध्ये वाढ झाली, हरेक भाजीपाला, धान्य वगैरे हरेक गोष्टीत मला यश मिळत चाललंय. आज मला निमंत्रण पाठवलं, मी स्पेशली राष्ट्रपती साहेबांचा पण खूप आभारी आहे. त्यांचं एक सामान्य व्यक्तीवर, सामान्य माणसावर पूर्ण लक्ष आहे. मी खूप खूप धन्यवाद देतो.
श्रोतेहो, प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमानंतर राष्ट्रपतींच्या उपस्थितीत पार पडणारा ॲट होम हा एक अत्यंत प्रतिष्ठित सोहळा मानला जातो. या सोहळ्यात उपस्थित राहण्याचं निमंत्रण निस्वार्थ कार्याचा गौरव आहे. हे निमंत्रण म्हणजे समाजासाठी एकत्र येऊन लोकसहभागातून केलेल्या कार्याची पोचपावती आहे, जी येणाऱ्या पिढीला मार्गदर्शक ठरते. याबरोबरच आपला आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.